राज्यात 21,000 शिक्षकांसाठी भरती सुरू. राज्यातील बहुप्रदेशात असणारी स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांच्या एकूण 21,678 रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आली आहे. त्यानुसार मुलाखतीशिवाय 16,799 आणि मुलाखतीसह 4,879 पदांच्या भरतीची प्रत्यक्ष प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षण सेवक आणि शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. या चाचणीसाठी एकूण 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवार चाचणी प्रविष्ट झाले होते. चाचणीमधील गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमधील पहिली ते 12वीसाठी शिक्षक सेवा शिक्षक या रिक्त पदाची भरती करण्यात येत आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत माध्यम बिंदू नामावली, विविध शिक्षक प्रवर्ग या सर्व विषयांच्या एकमेकाविरुद्ध विरोधाभास मागण्या प्रशासनाकडे वारंवार सादर होत्या. सोशल मीडियावरही काही वेळा चुकीची माहिती प्रसारित करून अभियोग्यता धारकामध्ये संभ्रम निर्माण केला जात होता. परंतु अशा कोणताही दबाव खोडसाळपणाचा जराही परिणाम होऊ न देता प्रचलित शासन निर्णय आणि शासनाच्या विविध विषयावरील धोरणांचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे, असे राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी स्पष्ट केले आहे. ही प्रक्रिया क्लिष्ट स्वरूपाची असून त्यात तंत्रज्ञानाचा देखील मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. त्यामुळे काही टप्प्यावर तात्पुरत्या अडचणी येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये, परंतु त्याचे निराकरण करण्याची प्रशासकीय व तांत्रिक व्यवस्था केलेली आहे, असे मांढरे यांनी सांगितले. भरतीच्या प्रक्रियेतील आकडेवारी पाहू. 1,63,800 प्रमाणित अर्ज करण्यात आले आहेत, तर 7,870 प्राधान्यक्रम दिलेले अर्ज होते. मराठी भाषेसाठी 18,373, तर इंग्रजीसाठी 931, उर्दूसाठी 1850, हिंदीसाठी 410, तर गुजरातीसाठी 12, कन्नडसाठी 88, तमिळ 8, तर बंगाली 4, तेलुगू 2. गटनिहाय रिक्त पदे पहिली ते पाचवी 10,240, सहावी ते आठवी 8,127, नववी ते दहावी 2,576, 11वी ते 12वी 1,135. अशाच नवनवीन अपडेटसाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि